मी राज्यसभेच्या अध्यक्षांना भेटले आहे. मी माझ्या सुरक्षिततेची मागणी केली आहे. माझे हृदय सध्या खूप जड झालंय. आज मी बाहेर शांततेने आंदोलन करत होते. rahul gandhi अगदी जवळ येऊन उभे राहिले. मला अनकम्फर्टेबल वाटलं. rahul gandhi माझ्यावर ओरडायला लागले. एका महिला खासदारावर अशी ओरड करणं राहुल गांधींना शोभणारे नाही. मी खूप दुःखी आहे आणि मला संरक्षण हवंय. मी अनुसूचित जमाती प्रवर्गातील असून मला राहुलचे हे वर्तन आवडले नाही, असं वक्तव्य नागालँडच्या भाजपच्या खासदार फॉगनान कोन्याक यांनी rahul gandhi यांच्यावर आरोप केले. खरं तर आज सकाळपासूनच rahul gandhi यांच्यावर आरोपांचं टीकास्त्र सत्ताधारी पक्षांकडून चालवलं जात आहे. अर्थात यामागे संसदेच्या आवारात जी काही घटना घडली तीच आहे की या पाठीमागे दुसरं एक वेगळंच गणित लपलेलं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता आज सकाळी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात वातावरण तापलं होतं. कारण घडलं असं की rahul gandhi यांच्यावर भाजपाचे खासदार Pratap Chandra sarangi यांना धक्का देऊन पाडल्याचा आरोप झाला. मला राहुल गांधींनी धक्का दिला, त्यामुळे मला जखम झाली आणि डोक्याला मार लागला, असं Pratap Chandra sarangi यांनी म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार ते पायऱ्यावर उभे होते, त्यावेळी rahul gandhi यांनी एकाला धक्का दिला, ते सारंगी यांच्या अंगावर पडले आणि त्यामुळे ते जखमी झाले. सारंगी यांना रुग्णालयात नेण्यात आला असून ICU मध्ये दाखल केला असल्याच्याही बातम्या आहेत. आता हे सगळं वरवर दिसत असलं तरीही खरी बाब वेगळीच असल्याचं बोललं जात आहे. ती बाब नेमकी कोणती हे पाहण्या अगोदर या घटनेबद्दल rahul gandhi नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात. म्हणजे rahul gandhi म्हणताय की आम्ही दारातून संसदेच्या आत चाललो होतो, त्यावेळी भाजपाचे काही खासदार उभे होते, त्यांनी आम्हाला आत जाण्यापासून अडवण्याचा प्रयत्न केला, त्यात धक्काबुक्की झाली. हे लोक संविधानावर आक्रमण करत आहेत, तसंच बाबासाहेब आंबेडकरांचा अपमानही भाजपने केला आहे, असं राहुल गांधींनी मत व्यक्त केलंय. आता यात त्यांनी दुसरं जे काही वाक्य वापरलं तेच खरं कारण या सगळ्यामागे असल्याचं बोललं जातंय. कारण काल अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं होतं त्यामुळे विरोधी पक्षानं त्याचा निषेध करून rahul gandhi यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात त्यामुळे देशभरात अमित शहा त्यांच्यावर टीका केली जात आहे. या संवेदनशील विषयावर बहुसंख्य लोकांनी आवाज उठवल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. म्हणजे साहजिकच आजही हा मुद्दा संसदेत गाजला असता, ज्यामुळे भाजप पुढच्या आणखी ज्या काही अडचणी आहेत त्याही वाढल्या असत्या. पण आज जी ही घटना घडली ती घटना घडल्यामुळे तो विषय बाजूला पडला असून राहुल गांधींच्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न झाला असल्याच्याही चर्चा आहेत. पण हे सगळं पुन्हा भारतीय जनता पक्षावर बॅकफायर होऊ शकतं अशी चर्चा आहे. कारण मुळातच rahul gandhi किंवा एकूणच विरोधी पक्षाला संसदेत जाण्यापासून का रोखलं जात होतं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला जातोय. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे rahul gandhi यांनी प्रत्यक्ष धक्काबुक्की करून सारंगी यांना पाडलेलं दिसत नाही. कारण सारंगी यांचं स्टेटमेंट जर आपण तपासलं तर ते म्हणताय की धक्काबुक्कीत एक दुसरा सदस्य त्यांच्या अंगावर पडला, त्यामुळे त्यांना दुखापत झाली. म्हणजे अर्थात rahul gandhiंचा प्रत्यक्ष काही हात त्यांना वगैरे लागला नाही. आणि तिसरा आणि महत्त्वाचा विषय असा की मल्लिकार्जुन खरगे जे आहेत, जे की वरिष्ठ चेहरा आहेत काँग्रेसचा आणि दलित चेहरा आहे, त्यांनी मांडलेली भूमिका महत्त्वाची ठरते, कारण ही जेव्हा घटना घडली तेव्हा तेही तिथे उपस्थित होते का आणि त्यांच्या गुडघ्यालाही दुखापत झाली असल्याचंही ते सांगत आहेत. अर्थातच मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात कालपासून जे वातावरण पेटलंय त्यामुळे खरगे यांच्यासारख्या दलित समाजाच्या वरिष्ठ सदस्याला संसदेत जाण्यापासून रोखणं, त्यामध्ये त्यांच्या गुडघ्याला दुखापत होणं हेही सत्ताधाऱ्यांच्या अंगलट येऊ शकतं. त्यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे जे काही व्हिडिओमध्ये पुढे आले त्यामध्ये sarangi यांच्या डोक्याला किरकोळ लागलेलं दिसतंय. ते स्वतःही कॅमेरासमोर स्टेटमेंटही देत होते. असं असूनही ते ICU मध्ये कसं दाखल त्यांना करण्यात आलं हाही मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता बरेच लोक अशी शंका व्यक्त करताना दिसत आहे की हे सगळं मुद्दामहून आंबेडकरांचा विषय टाळण्यासाठी किंवा दाबण्यासाठी घडवून आणलं जातंय. त्यामुळे या गोष्टी जर विरोधी पक्ष प्रभावीपणे मांडू जर शकला तर निश्चितच ही घटना जी घडली आहे ती भाजपच्या अंगलट येऊ शकते असं दिसतंय. या घटनेसंदर्भात rahul gandhi यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये केस फाईल केली गेली असल्याच्याही चर्चा आहेत. मुळातच जितकं दबावतंत्र वापरलं जाईल तितकं सत्ताधाऱ्यांपुढे अडचणी निर्माण होतील अशी चर्चा आहे. आता संध्याकाळी जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली खरगे आणि rahul gandhi यांची, त्यामध्येही काही गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या आहेत. त्यामुळे अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी सत्ताधाऱ्यांकडे वेगळ्या पद्धतीनं जाऊ शकतात किंवा त्यांनी त्यांच्या माध्यमातून जर आज हे सगळं घडवण्यात आलं असेल, जी काही चर्चा आहे ती जर खरी असेल तर अर्थात तीही त्यांच्या अंगलट येऊ शकते. पण आता खरंच rahul gandhi यांची या सगळ्यामध्ये चूक वाटते का आणि मुळात सत्ताधारी पक्षाकडून मूळ मुद्दा दाबण्याचा हा प्रयत्न केला जातोय का, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.